हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाची मिळून पंचांग तयार होते आणि असे पंचांग ज्योतिषाच्या माध्यमातून रोज ऐकले असता नाना सिद्धी आपल्याला प्राप्त होण्याची संधी मिळते. कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजाकर्त्याचे व कुटुंबातील इतर सदस्यांचे अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 5 जानेवारी 2024, शालिवान शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. मध्यरात्री 11:47 नंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार मित्रांनो शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे चित्रा नक्षत्र आहे. सायंकाळी अर्थात रात्री 7:50 नंतर स्वाती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. उद्या पहाटे 6:47 नंतर धृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी 11:01 नंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 11:47 नंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु मेष राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 7:14 असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 6:14 असणार आहे. मित्रांनो, नित्य पूजेचा संकल्प आपण आता या पंचांगाच्या आधारे सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1945 प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये शोभन नाम सहस्रे उत्तरायणे हेमंत ऋतू मार्गशीर्ष मास कृष्ण पक्षे शुक्रवार वासरे चित्रा नक्षत्रे सुकर्मा योगे तैतिल करणे नवमी शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मेकळप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी 11 वाजेपर्यंतच आहे. या वेळेपर्यंतच आपण या संकल्पाचा उपयोग करू शकता. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्या, नवीन संकल्प तयार करा, त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख करा, तेव्हाच आपली जी सेवा आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल आणि पूजेचे फळ आपल्याला प्राप्त होईल, आपले जीवन सुखी समृद्धी बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. या धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ दिलेले आहेत ते याप्रमाणे आहेत मित्रांनो. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक 5, 6 आणि 8. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 6 आणि 8. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 5. गृह प्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 6 आणि 8. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो माघ मासाशिवाय नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक 5, 6 आणि 8. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक 6 आणि 8. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त नाही दिलेले आहेत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची करू शकता किंवा त्यांच्या अवतारांची करू शकता, पण घरी जर आपल्याला शिवलिंग आपल्या देवघरात स्थापित करायचे असेल तर पंडिताच्या माध्यमातून, पण यासाठी काही नियम आहेत ते आपण पाहून घ्या मित्रांनो. मंदिरात करायचे असेल तर काहीच प्रश्न येत नाही मित्रांनो. दिनांक 8 हा एकमेव मुहूर्त आता यासाठी आहे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा, मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ते आता आपण पाहूया मित्रांनो. मित्रांनो, पंचांग शुद्धी उत्तम दिवस आहे, त्यामुळे कोणत्याही इतर मुहूर्ताची आपल्याला गरज लागणार नाही. शिवलिखित मुहूर्ताची गरज देखील लागणार नाही. पंचांग शुद्धी नसते त्यावेळेला त्या मुहूर्ताची इतर मुहूर्ताची आपल्याला मदत घ्यावी लागते. दिनविशेष सामान्य आहे मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो. आपल्याला नव्याने काही होम यज्ञ करायचे असेल तर करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा दोष लागण्याची शक्यता असते. राहू काळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या काळात शक्यतो आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळा, ती इतर वेळेत करा जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल. जर राहू आपल्यासाठी चांगला असेल तर आपल्याला आपली कामे सक्सेसफुल होतील, नसेल तर मात्र होणार नाहीत, काही अडचणी निर्माण होतील. तेव्हा आपण इतर वेळेत ती कामे पूर्ण करा. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करत्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.